नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत फ्लावर बटाट्याची भाजी. कुठल्याही प्रकारचं वाटण न करता खूप कमी साहित्यात, खूप कमी मसाल्यात आपण चटपटीत अशी भाजी बनवणार आहोत. तुम्ही हाऊसवाईफ असो, वर्किंग वुमन असो किंवा बॅचलर असो, अगदी पहिल्याच प्रयत्नात न चुकता झटपट ही भाजी बनवता बनवता येईल तुम्हाला. आणि हो बघा, ही दिसायला जितकी सुंदर दिसते ना, खाण्यासाठी तितकीच अप्रतिम लागणार आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता बघूया ही भाजी कशी बनवतात ते. लहान मुलांना टिफिनला देण्यासाठी किंवा घरातील एखादी व्यक्ती कामावर जात असेल तर त्याला टिफिनला देण्यासाठी भाजी खूप चांगली आहे. ही भाजी बनवण्यासाठी मी इथे पाव किलो फ्लावर घेतलेला आहे आणि त्याचबरोबर फ्लावरबरोबर जी हिरवी पानं येतात ना फ्लावरला लागून, तर ती कोवळी पानंसुद्धा मी इथे कापून घेतलेली आहे आणि फ्लावरचे मोठे मोठे काप करून घेतले. हे बघा, इतके मोठे काप करून घेतलेले आहे मी. आणि त्याचबरोबर ही हिरवी पानंसुद्धा फेकून न देता तुम्ही भाजीत वापरा, भाजीची चव अजूनच वाढेल. त्याचबरोबर दोन मीडियम आकाराचे बटाटे त्याची साल काढून त्याचेसुद्धा मोठे मोठे मी काप करून घेतलेले आहे. आता सर्वात प्रथम को फ्लावरला सॉरी उग्रवास असतो, तर आपण गॅसवरती एक कढई ठेवली, त्यात फ्लावर टाकून घेतली, त्यात थोडंसं पाणी टाकूया आणि अगदी थोडंसं मीठ आणि हळद टाकू. आणि फ्लावरला एक उकळ काढून घेऊया. आपल्याला पूर्ण नाही शिजवायची हां, फक्त एक उकळ काढून घ्यायची, त्याने फ्लावरचा उग्रवास निघून जाईल. फ्लावरला उकळ आलेली आहे. आता यातलं पाणी काढून घेऊ आणि फ्लावर वेगळी करून घेऊया. आपल्याला शिजवायची नाही आहे, फक्त आपण उकळ काढून घेतलेली आहे. आता गॅसवरती एक कढई तापत ठेवू, त्यात थोडंसं तेल ओतून घेऊया. तेल व्यवस्थित तापलं की त्यात अर्धा चमचा मोहरी टाकू. मोहरी व्यवस्थित तडतडली की त्यात अर्धा चमचा जिरे टाकूया. त्यानंतर थोडासा हिंग टाकून घेऊ. त्याचबरोबर एक मीडियम आकाराचा कांदा चिरलेला आहे तो टाकून घेऊ आणि तो एखादा मिनिटभर परतवून घेऊ. कांदा नाही टाकला तुम्ही तरी चालेल, कांदा स्किप केला तरी चालेल. त्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या मी कापून घेतलेल्या आहेत त्या टाकून घेऊ. मीठ आणि मिरची तुमच्या आवडीनुसार आणि चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर यात आपण बटाटा टाकून घेऊ आणि कांद्याबरोबर व्यवस्थित परतून घेऊ आणि यावरती झाकण ठेवून बटाटा एक चार ते पाच मिनिट शिजवून घेऊया.
बटाटा शिजत ठेवून चार ते पाच मिनिट झालेले आहेत. आता झाकण काढून बघूया आपण. यानंतर यात जी का फ्लावरची हिरवी पानं होती ना कापलेली ती टाकून घेऊ, कारण ती सुद्धा शिजवावी लागणार आहे आपल्याला. ती व्यवस्थित एकत्र करून घेऊया. तुम्ही भाजीची कोवळी पानं फेकून न देता एकदा भाजी टाकून बघा, त्याने भाजीची चव नक्कीच वाढेल. आणि त्यानंतर आपण यात एक मोठा टोमॅटो आणि त्याचे मोठे मोठे काप करून ते टाकून घेतले. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकलं. मीठ थोडंसं अंदाजाने टाका, कारण फ्लावर शिजतानाही आपण मीठ टाकलं होतं. त्यानंतर झाकण ठेवूया आणि पुन्हा दोन तीन मिनटं शिजवून घेऊ. आता झाकण काढून बघूया. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून देऊ. आणि जो आपण कोबी सॉरी फ्लावर उकळवून घेतलेला होता ना तो टाकून घेऊया आणि तो व्यवस्थित मिक्स करून घेऊ. फ्लावर बटाट्याबरोबर व्यवस्थित परतला गेला की पुन्हा दोन मिनिट झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. आता यात काही पावडर मसाले टाकून घेऊ. एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊ. एक चमचा धने पावडर टाकून घेऊया. धने पावडर तुम्हाला टाकायची असेल तर टाका, स्किप केली तरी चालेल. त्याचबरोबर पाव चमचा हळद टाकून घेऊ आणि पुन्हा एकदा एकत्र व्यवस्थित मिक्स करून घेऊ मसाल्यांबरोबर आणि एखादा मिनिटभर पुन्हा वाफ काढून घेऊया, म्हणजे मसाले आपले व्यवस्थित शिजले पाहिजे. आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण ही चेक करून बघूया शिजली की नाही. आपण हा फ्लावर घेऊन बघू. हो, फ्लावर पण शिजलेला आहे बघा, लगेच तुटतो आहे. आणि त्याचबरोबर बटाटा शिजलेला आहे की नाही ते सुद्धा चेक करून बघूया. बटाटासुद्धा छानपैकी शिजलेला आहे, म्हणजे आपली भाजी तयार झालेली आहे. आता यात थोडीशी कसुरी मेथी टाकूया आणि थोडीशी कोथिंबीर टाकूया. कसुरी मेथी टाकली तरी चालेल, स्किप केली तरी चालेल. आता पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून देऊ. आपली भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करूया. ही भाजी तुम्ही वरण भाताबरोबर, पोळीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. चवीला खूप अप्रतिम लागते. कमी मसाल्यांमध्ये आणि कमी साहित्यात होते. अद्रक लसूण न टाकता, म्हणजे कुठल्याच प्रकारचं वाटण न करता आपण ही भाजी बनवलेली आहे, पण चवीत तिचा कोणताही बदल होणार नाही. तुम्ही लहान मुलांना टिफिनलाही देऊ शकता किंवा तुम्ही स्वतः टिफिनला नेऊ शकतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या मस्त रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.